कोगनोळीत विद्युत मोटर केबलची चोरी. कोगनोळी येथील 1008 शांतीसागर तपोभूमी लगत असणाऱ्या शेतातील विद्युत मोटारींची चोरीचा प्रयत्न तर केबल व इतर साहित्य अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना सोमवार तारीख 17 रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, येथील हालसिद्धनाथ नगर जवळ असणाऱ्या 1008 श्री शांतीसागर महाराज तपोभूमी जवळ शिवाजीराव दिनकर जाधव, डॉक्टर बाळासाहेब पाटील, प्रशांत कागले यांचे शेत आहे. शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी या ठिकाणी असणाऱ्या विहीर व कूपनलिका आहेत. विद्युत मोटरी चोरून नेण्यासाठी पाणीपुरवठा करण्यासाठी जोडण्यात आलेली पाईपलाईन तोडून विद्युत मोटरी काढण्याचा प्रयत्न केला, पण विद्युत मोटरी चोरता आल्या नाहीत. अज्ञात चोरट्याने विद्युत मोटरीना जोडलेली केबल व इतर साहित्य लंपास केले आहे. यामुळे येथील शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले. गेल्या 4-5 महिन्यापासून दुधगंगा नदीवरील विद्युत मोटरी चोरून नेण्यात आल्या आहेत. आता आड मार्गावर असणाऱ्या विहिरी व कुंपणलिका यांच्या देखील विद्युत मोटरी व केबल आदीची चोरी होत असल्याने शेतकरी वर्गात घबराटीचे वातावरण पसरले आहे. विद्युत मोटरी व केबल चोरी करणाऱ्या चोरट्यांना पाळत ठेवून लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.